श्री स्वामी समर्थ. असं म्हणतात की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये गुरु हा असतोच, तो लहान असो किंवा मग मोठा. अशाच अर्थपूर्ण गुरुला प्रणाम करून आज आपण गुरुपौर्णिमेविशेष मुगडाळीचा हलवा बघणार आहोत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण गुरुपौर्णिमेविषयी मुगडाळीचा हलवा बघणार आहोत. एकदम रसरशीत आणि फक्त दोन चमचे तुपामध्ये हा मुगडाळीचा हलवा बनवणार आहोत. फक्त एक खास ट्रिक वापरायची आहे आणि असा एकदम दाणेदार मऊ रसरशीत हलवा आहे तो तयार. चला, अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असा चॅनलवरती तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा. आता आपल्याला मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी ही बिना सालावाली डाल असते ती घ्यायची आहे. आता ही जी सा डाल आहे ती मी थोड्याशा ओला कपडा करून घेऊन त्याला पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला ही डाल आहे ती भाजून घ्यायची आहे. आता हा जो हलवा बनवणार आहोत तो आपण फक्त दोन चमचे तुपामध्ये बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ते कढई गरम करत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये एक चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. आता जी आपण डाल घेतलेली आहे ती टाकायची आहे. इथे मी एक वाटी एवढी डाल वापरलेली आहे. आता ही डाल आहे ती मी अगोदर सांगितल्याप्रमाणे ओल्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. जर तुम्हाला धुवून घ्यायची असेल तरी सुद्धा जमू शकते. आता ह्या तुपामध्ये टाकून आपल्याला त्याला थोडासा डाग लागत नाही तोपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचं आहे. डाल भाजताना गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेमच ठेवावी, म्हणजे व्यवस्थित अशी खमंग डाल आहे ती भाजली जाईल. जसं जसं ही डाल भाजत जाईल तसं तसं ही डाल आहे ती तूप आहे ते ऑब्झर्व करून घेईल किंवा मग सोचून घेईल आणि ही डाल भाजली की एकदम घरभर खमंग असा हा डाळीचा सुहास पसरेल. मग समजून जायचं की ही डाल आहे ती भाजून तयार झालेली आहे. चला, डाल भाजून झालेली आहे. गॅससुद्धा मी बंद केला आणि त्यामध्येच थोडा वेळ एक दीड मिनिटासाठी परतून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही डाल आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे आणि ह्याला रवाल असं वाटून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की ही डाळीचं आपल्याला पीठ तयार करायचं नाहीये, तर थोडीशी आपल्याला फिरवून थोडंसं रवाल असंच भाजून घ्यायचं आहे. जर ही डाल तुम्ही पीठ केलं तर हा शिरा आहे किंवा मूग डाळीचा हलवा आहे तो एकदम रवाळ किंवा मग दाणेदार बनणार नाही. चला, इथे डाळ मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकते थोडासा असा रवा जसा असतो आपला तशीच ही रवाळ डाळ राहिलेली आहे. थोडे थोडे असे डाळीचे कणकण दिसत आहेत. चला, आता ही जी डाळ आपण मिक्सरला फिरवून घेतलेली आहे ती मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे.
आता ही एक खास ट्रिक आहे की मूग डाळीचा हलवा बनवण्यासाठी जी आपल्याला अगोदर तयारी करावी लागते, जसं की मूग डाळ भिजत ठेवावी लागते एक दीड तास, त्यानंतर आपल्याला हा मूग डाळीचा हलवा बनवता येतो. तर तसं न करता अशा पद्धतीने डाळ भाजून घ्यायची आहे तुपामध्ये आणि त्याला मिक्सरला फिरवून घेतलं की त्यामध्ये आपल्याला दूध टाकून ह्याला भिजत ठेवायचे आहे. ज्या वाटीने आपण इथे डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी इथे दीड वाटी एवढं दूध घेतलेलं आहे. आता हे गरम दूध नाहीये तर रूम टेम्परेचरवरच मी इथे दूध घेतलेलं आहे. आता त्याला आपल्याला अर्धा तासासाठी भिजत ठेवायचे आहे. चला अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता ह्या डाळीने दूध आहे ते एकदम शोषून घेतलेलं आहे आणि थोड्या प्रमाणामध्येच यामध्ये दूध राहिलेलं आहे. तुमच्याकडे जर जास्त टाइम असेल तर तुम्ही जास्त वेळासाठी भिजत ठेवली तरी सुद्धा जमू शकते. अशी एक खास ट्रिक केल्याने कमीत कमी तुपामध्ये हा मूग डाळीचा हलवा आहे तो तयार होतो आणि आपल्याला हा हलवा बनवायला जास्त वेळ सुद्धा लागत नाही. चला आता हलवा बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये जे आपण डाळ भिजत ठेवलेली ती टाकायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता लो फ्लेमच ठेवायचा आहे आणि कंटिन्यू आपल्याला परतत राहायचं आहे, नाहीतर ही डाळ आहे ती खाली लागू शकते. ही डाळ आहे ती मी इथे परतत राहणारच आहे, पण आपल्याला पुढची एक तयारी करायची आहे. तर त्यासाठी मी इथे एक कप एवढा गूळ घेतलेला आहे. आता आपण हा बिना साखरेचा हलवा बनवणार आहोत, त्याच कारणाने मी इथे गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर तुम्ही ते साखर वापरली तरीसुद्धा जमू शकते, किंवा म्हणजे गुळाचं प्रमाण आहे ते कमी जास्त केलं तरीसुद्धा जमू शकते तुमच्या आवडीप्रमाणे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, अगदी दोन तीन चमचे, फक्त गूळ विरघळला पाहिजे इथपर्यंतच. लो फ्लेमवरती चमच्याने ढवळत याला गुळाचा पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे, फक्त गूळ विरघळेपर्यंत. चला गुळाचा पाक आहे तो तयार झालेला आहे. आता जे आपण कढईमध्ये डाळ टाकून परतत होतो ती सुद्धा व्यवस्थित असं पाणी आटलेलं आहे त्यामध्ये. आता आपल्याला याला पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. चांगलं मऊसूत असं हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय त्याच दुधामध्ये किंवा मग जे आपल्या डाळीतलं पाणी होतं त्यामध्येच ही डाळ आहे ती शिजून तयार झालेली आहे. आता आपण जो गुळाचा पाक केलेला आहे तो यामध्ये टाकायचा आहे आणि चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. जी डाळ शिजायची बाकी राहिलेली आहे ती या पाकामध्ये शिजून तयार होते. आपल्याला अजिबात एक्स्ट्राचं तूप वगैरे किंवा मग एक्स्ट्राचं दूध वगैरे वापरण्याची गरज लागत नाही. बरं, जे आपण डाळ भिजत टाकताना दूध वापरलेलं तिथं तुम्हाला थोडंसं प्रमाणामध्ये ॲडजस्ट करावं लागलं तर लागू शकतं. जसं की मला इथे दीड वाटी एवढं दूध लागलेलं आहे, तर तुम्हाला कदाचित दोन वाटी एवढं सुद्धा इथे दूध लागू शकते. चला आता जो रा राहिलेला पाक होता ना तो सुद्धा मी इथे ओतून घेतलेला आहे आणि चांगलं असं मिक्स करून त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे. लो फ्लेमवरती फक्त एक मिनिटासाठी त्याला वाफ काढून घ्यायचा आहे आणि मध्ये मध्ये आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे झाकण काढून त्याला ढवळून घ्यायचं आहे. पुन्हा झाकण ठेवून असं एक दीड मिनिटासाठी त्याला वाफ काढून घ्यायचं आहे. चला आता यामध्ये जे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत ते सुद्धा आपण तुपामध्ये भाजून घेऊया. त्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये एक चमचा एवढं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट टाकून भाजून घेतलेला आहे. चला इथे जो आपण हलवा शिजत ठेवलेला तो सुद्धा मस्त असा एकदम मऊसूद दाणेदार रसरशीत तयार झालेला आहे. आता जो आपण तुपामध्ये ड्रायफ्रूट भाजून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा एकदा चांगलं असं परतून घ्यायचं आहे. मी गॅसची फ्लेम आहे ती लो फ्लेमच ठेवलेली आहे, अजिबात गॅस आहे तो बंद केलेला नाहीये, त्यामध्येच आपल्याला परतून घ्यायचा आहे लो फ्लेमवरती. चला ड्रायफ्रूट टाकून सुद्धा चांगला असं मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला याच्यावरती झाकण ठेवायचं आहे, फक्त अर्ध्या मिनिटासाठी लो फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आणि अर्ध्या मिनिटानंतर तुम्ही बघू शकताय हलवा झालेला आहे तयार. गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला बंद करायची आहे आणि पुन्हा एकदा चांगला असं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे जे साईडला तूप सुटलेलं आहे ते सुद्धा एकदम चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एक खास ट्रिक वापरून हा रसरशीत मऊसूत दाणेदार हलवा फक्त दोन चमचे तुपामध्ये कमीत कमी वेळामध्ये तयार झालेला आहे. चला आता ह्याला गरमागरम वाढून घेऊया. मस्त अशी ही रसरशीत मुगडाळीच्या हलव्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि ह्या गुरुपौर्णिमेविषयी ही एक खास ट्रिक वापरून तुम्ही हा हलवा आहे तो नेहमीच्या हलव्यापेक्षा पटकन आणि झटपट बनवू शकताय आणि एकदम साधे सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळामध्ये. चला तर मग ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आहेत ते आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडल्या तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांना शेअर करा. चला अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं किंवा मग नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस प्रेस करा. आणि ह्या गुरुपौर्णिमेविषयी हा हलवा आहे तो नक्की बनवून बघा. चला आणखी कशाच नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.